खोटं नाटक, नौटंकी करायची, बोलबच्चनगिरी करायची, याच्या पलीकडे काही काम तर कुठे दिसत नाही आहे. आणि त्यामुळे काही विषय मांडणं, जनतेची, मतदारांची दिशाभूल करणं, हे खोटं जे बोललं जातं, सारखं जे बोललं जातं, त्या बाबतीमध्ये जे वास्तव आहे ते जनतेसमोर मांडणं देखील निश्चितपणे गरजेचं असतं. एक मुद्दा आपल्या सर्वांच्या समोर मांडायचा आहे, ज्याचं वास्तव आपल्यालाही माहिती आहे. तेरणा पब्लिक चॅरिटेबल ट्रस्टच्या माध्यमातून आपण मेडिकल कॉलेज जे आहे ते 1991ला सुरू केलं आणि अगदी तेव्हापासनं, 91पासनं आपण आपल्या भागातले रुग्ण आहेत त्यांना तिकडे नवी मुंबईमध्ये सेवा देण्याचं काम आपण जे आहे ते सातत्याने केलेलं आहे. आपण जर गेल्या 10-12 वर्षाचा विचार केला तर रुग्णांवरती साधारण 1 लाख उपचार आपण केले आणि 1 लाख उपचारापैकी 2012मध्ये शासकीय योजना एक सुरू झाली, त्या निकषामध्ये काही उपचार बसले, परंतु जवळजवळ 73,000 उपचार जे आहेत ते काही कुठल्या शासकीय योजनेमध्ये बसले नाही. त्याला लागणारा जो काही खर्च आहे साधारण, ठीक आहे, परत सांगतो. गेल्या काही वर्षांमध्ये साधारण रुग्णांवरती आपण जे उपचार केले 1 लाखाच्या आसपासची संख्या होती, त्याच्यातले अंदाजे 27,000 उपचार जे आहेत ते योजनेमध्ये त्याच्या निकषात बसले, परंतु उरलेले 73,000 उपचार जे आहेत ते 73,000 उपचार निकषात बसले नाही. त्याच्यासाठी जो काही खर्च लागतो साधारण 48 कोटी रुपये हे ट्रस्टने स्वतःच्या निधीमधनं खर्च केले. याच्या व्यतिरिक्त आपल्याला सांगण्यासारखं हे आहे की आपली ही रुग्ण सेवा ही सेवा आहे, पैशामध्ये मोजण्याचा खरं तर हा विषय नाही, परंतु दुर्दैवाने विरोधक जे आहेत त्याचं राजकारण करतायत. हे अतिशय हीन दर्जाचं राजकारण आहे. खोटी माहिती, अर्धवट माहिती द्यायची, दिशाभूल करायची आणि या बाबतीमध्ये जी काही कायदेशीर कारवाई करणं गरजेचं आहे, फौजदारी कारवाई करणं गरजेचं आहे, ती कारवाई जी आहे ती इंडिपेंडेंटली स्वतंत्ररित्या केली जाईल. परंतु हे खोटं बोलण्याचा जो प्रकार आहे तो आता महायुती काही ऐकून घेणार नाही. प्रत्येक विषय जो आहे त्याच्या बाबतीतलं वास्तव जनतेसमोर मांडलं जाईल.